अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिखली अ, बुजुर्ग या ठिकाणी अ, सलाम मुंबई फाउंडेशन तथा नरोत्तम सक्सेरिया फाउंडेशन आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद चंद्रपूरच्या वतीनं अ, आपण जे तंबाखू मुक्तीचं धोरण स्वीकारलेलं आहे, केवळ शाळाच तंबाखूमुक्त व्हायला नको पाहिजे, तर गावसुद्धा तंबाखूमुक्त झाला पाहिजे, पर्यायाने तालुका, जिल्हा आणि संबंध महाराष्ट्र राज्य या हेतूनं अ, हे तिन्ही दोन्ही संस्था आणि जिल्हा परिषद शिक्षण विभाग हे अ, वर्षभर कार्यक्रम राबवल्या जातात आणि आपल्या मुलांना एक चांगलं आरोग्य म्हणजे भावी जो अ, नागरिक घडणार आहेत त्या नागरिकाचं एक सुजाण आणि तो सुजाण नागरिक घडावा, त्याचं आरोग्य सक्षम व्हावं, निरोगी व्हावं या दृष्टिकोनातून आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवत आहोत. तर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अ, चिखली या ठिकाणी आपण अ, आलेलो आहोत आणि येथील अ, मुख्याध्यापक आणि सहाय्यक शिक्षक यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर प्रथमतः मला अ, विचारायचं आहे धाबेकर सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळे शाळा चिखलीमध्ये तंबाखूमुक्त शाळा हे हा जो उपक्रम राबवला यामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं समजून सांगितलेले आहे?
सर्वप्रथम सर, शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांची एक सभा लावली आणि त्या सभेमध्ये विद्यार्थ्यांना तंबाखूचे काय दुष्परिणाम होतात ते त्यांची त्यांना जाणीव करून दिली. त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा त्यांच्या आईवडील आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन होतं, तर ते सेवन खाल्ल्यामुळे, सेवन केल्यामुळे जे आजार होतात, जसे फुफ्फुसाचे आजार म्हणा, कॅन्सर म्हणा किंवा घशाचे आजार, एवढंच नाही तर तंबाखूच्यामुळे जी आपली स्मृती आहे ती पण भ्र म्हणजे स्मृती आपली कमी होऊ शकते.
जी सर, जी सर.
हे सुद्धा दुष्परिणाम, अशा प्रकारचे भरपूर सारे दुष्परिणाम आहेत. आपल्या बालवयामध्ये त्यांना काय होतात हे पण समजावून सांगितलं. एवढंच नाही तर त्यांच्या आईवडिलांसोबतसुद्धा काय काय त्यांचे दुष्परिणाम होऊ शकतात हे सुद्धा त्यांना समजावून सांगितलं आणि ते त्यांना पटलं. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आम्ही या या जे तंबाखूमुक्ती धोरण आहे त्यामध्ये आम्ही सहभाग घेऊ म्हणून.
सर, या वर्षाला कोविड नाईन्टीन हे अ, जागतिक महामारीमध्ये अ, थैमान घातलेल्या या रोगाने आपल्याला एक प्रकारे एक धडासुद्धा दिलेला आहे की उत्तम अ, शरीरयष्टी आणि अ, आपलं आरोग्य स्वास्थ्य चांगलं जर असेल तर चांगल्या चांगल्या अ, अशा प्रकारच्या रोगालासुद्धा आपण दूरच ठेवलेलं आहे. तर याच्यासाठी उत्तम असं आपलं शरीरयष्टी आणि सुदृढ असं आरोग्य स्वास्थ्य असं असणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी तंबाखू मुक्त जर राहिलं तर अर्थातच आपण आपलं स्वास्थ्य चांगलं ठेवणार आहोत. या दृष्टीनं उत्तम असा नागरिक घडवण्याच्या बाबतीमध्ये आपण शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले सर?
शाळेमध्ये सर मुळात तंबाखूमुक्ती धोरण राबवण्यासाठी विविध प्रकारच्या पोस्टर स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेतल्या, रांगोळी स्पर्धासुद्धा घेण्यात आल्या. सोबतच भाषण, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धेचंसुद्धा आम्ही आयोजन केलं आणि त्यातून विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी त्याचे दुष्परिणाम काय होतात याचे उत्तम असं विविध प्रकारचे उदाहरणं देऊन त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे तंबाखू हे कसं घातक आहे हे जगासमोर मांडलं आणि या उपक्रमातून आम्ही विद्यार्थ्यांना ते पटवून दिलं.
सर, या वर्षाला सलाम मुंबई फाउंडेशन आणि नरोत्तम सक्सेरिया फाउंडेशन आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिक्षण विभाग म्हणजे जिल्हा परिषद चंद्रपूर शिक्षण विभाग यांच्या वतीनं राज्यस्तरीय शिक्षण परिषद हे राबवल्या जात आहेत किंवा राज्यस्तरीय बालपरिषद राबवल्या जात आहेत. तर या बालपरिषदेच्या दृष्टिकोनातून आपल्या शाळेवर आपल्याला विद्यार्थ्यांची बालपरिषद राबवायची आहे. तर गावातला किंवा समाजातला एखादी असा व्यक्ती आहेत की ज्यांनी तंबाखूचं जे व्यसन आहे ते व्यसन सोडलं आणि त्याला एका विशिष्ट कार्यक्रमामध्ये बोलावून त्याचा सत्कार वगैरे केला आहे की आणि त्याच्या प्र प्रतिक्रिया घेतल्या आहेत का?
बिलकुल सर, घेतले आहेत. त्यामध्ये आम्ही गावातले काही एक जवळपास दोन युवक आहेत की ज्यांनी ज्यांना खूप मोठी सवय होती तंबाखू खाण्याची, खर्रा खाण्याची, आणि त्यांनी मनाचा निश्चय करून गेल्या चार महिन्यापासून त्यांनी तंबाखू सोडलेला आहे आणि ते आता घेत नाही आहे, मुळातच घेत नाही आहे. आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना लाभावं म्हणून आम्ही त्यांना बोलवलं होतं. सोबतच काही डॉक्टर मंडळींनासुद्धा बोलवलं होतं की त्यांनी विद्यार्थ्यांना याचे दुष्परिणाम कसे होतात, आरोग्यावर कसे परिणाम पडतात हे सुद्धा मार्गदर्शन सत्र आम्ही राबवलं आणि त्यातून विद्यार्थ्यांना ते कळलं की मुळात हा आजार किती भयानक आहे आणि याचे काय दुष्परिणाम, भयावह दुष्परिणाम आपल्या आजपासनाच्या बालवया मनापासून तर आपल्या आयुष्यापर्यंत कसे दुष्परिणाम होऊ शकतात हे त्यांना अगदी चित्रातून त्यांना पटवून सांगितलं. त्यामुळे त्यांना विद्यार्थ्यांनीसुद्धा उत्तम प्रतिसाद दिला आणि त्यांनीसुद्धा उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
सर, आपल्याला यावर्षी बालपरिषद शाळास्तरावरूनच गाव स्तरावर, शाळा स्तरावर हे राबवून घ्यायचं आहे, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि किंबहुना हे राज्यस्तरावर बालपरिषद हा कार्यक्रम आयोजित होणार आहे. तर त्यामुळे आपल्या शाळेतील, आपल्या गावातील विद्यार्थी जे आहेत, बालपरिषद कशा पद्धतीचं नियोजन करायचं, कशा पद्धतीचा हा कार्यक्रम नियोजन करून आयोजित करायचा, तर या दृष्टिकोनातून तुमच्या वाटचाली कशा आहेत?
विद्यार्थ्यांना तसं त्याचं नियोजन दिलेलं आहे. विद्यार्थी जसं आता कोविडचं सत्र चाललेलं असताना सुद्धा आपापल्या शेजारी जे कोणी खाताना दिसत असेल तर त्यांना त्याचं महत्त्व पटवून सांगणे याचं पण नियोजन दिलेलं आहे. उपक्रमामध्ये घरून जर कोणी खर्रा आणायला किंवा कुठला तंबाखूजन्य पदार्थ आणायला सांगत असेल तर त्याला स्पष्ट नकार देणे, अशा प्रकारची योजना आम्ही केलेल्या आहेत. आणि सोबत शाळेत जर का कोणी खाताना दिसत असेल तर त्याचं त्यावर कारवाई आणि दंडात्मकसुद्धा प्रक्रिया राबवायची अशा प्रकारचे उपक्रम आम्ही त्यांना दिलेले आहेत आणि ते राबवतसुद्धा आहेत. त्यामुळे त्याचा पण उपयोग पडत आहेत.
धन्यवाद सर, तुमच्यासोबत बोलून आम्हाला आनंदच झाला आहे. भविष्यामध्ये जर शाळा स्तरावर एखादी कार्यक्रम किंवा बाल परिषद लावली त्यावेळेस तुम्ही आम्हाला आमंत्रित करा. आपण त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तंबाखाच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणाम ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचले पाहिजे, त्याची आपण तिथपर्यंत पोचवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजन केल्यानंतर आम्हाला बोलवा, आमच्याकडनं मार्गदर्शन नक्कीच लाभतील अशी आशा व्यक्त करतो आहेत आणि इथे थांबतो आहे.
बिल बिलकुल सर, आपण घेतलेल्या व्हिडिओबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
खूप खूप आभार.